आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरंय का अभ्यास? नंतर का नाही म्हणले ना थोबड खाली. सातारा गॅझेटियर पुणे औंध गॅझेटियरवरील नियमाच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं का त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीने म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, हा साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून देता का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय ते म्हणजे मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजा म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता?
एक महिना.
ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले नाही इतकं लोक सांगणार मग खबर आणले लोक
तुम्हाला हा म्हटले ना, ना कुठं म्हणणार आहे.
जमलंच नाही आता. हे दोन विषय अंमलबजावणी झाले. आणि काय राहिला आता जरा डोका लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलनावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे, काय राहिले तर ते म्हणते आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेर मागे महिना
आता किती आहे? ऑगस्ट.
ऑगस्ट संपला जवळजवळ.
हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जे आर काढला, जे आर म्हणून ना विखे साहेब याला, हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतल्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं गुताव म्हणून.
हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य आहे म्हणलं की लगेच जी आर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता बोत बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता. त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे, ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणले, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरून घेणे आणि पटापटा मागं घेणं, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्या पुढं, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा.
आंदोलन आंदोलनात बलिदान गेलेले
हा मग डोकं चाला ना, उपोषणानं घाळ झालो ना, तुम्ही लय घाळ केलं ना मला. मग डेरी उतरली, डेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत
एक आठवडा ती तात्काळ
एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. ते होऊन जाईल. ते ते काय त्यांना खिशातून त्याचं काय असल्यासारखा खेळ आहे, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब, ते एस टीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते न किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कोंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमाव. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसता हे व्हायना द्या लवकर.
तुम्ही हे तर आपण मान्य केलंच आहे, पण उदयराव सामंतांची जर झाली तर ती एम I D C तर देऊ शकतो आपण पात्रतेनुसार.
आवश्यकता असेल तर
हा, एम I D सीला त्या शासकीय अधिकारी
महा महा महावितरणातही करता येईल आपल्याला.
हा महावितरणमध्ये करा. परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे.
हां.
हा, उदय सामंत साहेब हातात आहे करा. उदय साहेब साहेब कचा कचा सह्या काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा, ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात. माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडे तिकडे.
बरं.
एक ते कंपाळाला कोण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असते. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं आणि आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते एम I D C केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाले.